मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
किशोर निकम यांची बांधकाम व्यवसायात गरुड भरारी. जिद्द, परिश्रम, चिकाटी आणि प्रामाणिकपणा असल्यास व्यवसायात मराठी माणूस मोठी प्रगती करू शकतो, याचे आदर्श उदाहरण म्हणजे बांधकाम व्यावसायिक किशोर निकम होय. किशोर माणिकराव निकम अशोकनगर आणि सातपूर परिसरातील बिल्डर्स अँड डेव्हलपर्स व्यवसायातील आदर्श व्यक्तिमत्व होय. बांधकाम व्यवसाय अत्यंत प्रामाणिकपणे किशोर निकम करतात. अशोकनगर, जाधव संकुल, श्रमिक नगर, राज्य कर्मचारी वसाहत अशा वेगवेगळ्या परिसरामध्ये तब्बल तीनशे कुटुंबियांना किशोर निकम यांच्या वतीने रो हाऊसेस, फ्लॅट देण्यात आले आहेत. योग्य रक्कम आणि ग्राहकांना परवडेल असे टुमदार two B H K, one B H K flats Kishor Nikam यांच्या गुरुकृपा बिल्डर्स डेव्हलपरच्या वतीने ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तर मॉडर्न शाळेमागे गणपती मंदिराजवळ अन्नपूर्णा हाईट्स ही सात मजली इमारत किशोर निकम व के के बिल्डरच्या माध्यमातून सुरू आहे. उत्कृष्ट बांधकाम, उत्कृष्ट क्वालिटीचे सिमेंट, आर सी सी बांधकाम, इंजिनियर प्लॅननुसार स्टीलचा वापर, लिफ्टची सुविधा आणि प्रशस्त गॅलरी या सुविधा देण्यात आल्या आहेत. आपल्या घराला घरपण देणारे बांधकाम म्हणजे किशोर निकम यांनी ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेली अन्नपूर्णा हाईट्स ही बिल्डिंग होय. या बिल्डिंगमध्ये टू बी एच के आणि वन बी एच के असे फ्लॅट्स उपलब्ध आहेत. ग्राहकांचे समाधान होईल असे बांधकाम देण्याचा मानस किशोर निकम यांचा असतो. बिल्डिंग बांधताना प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष, प्रामाणिकपणा, बांधकाम झाल्यानंतर शंभर टक्के ग्राहकांना गॅरंटी, स्वतः बांधकामामध्ये लक्ष देऊन बांधकाम पूर्ण करणे याकडे किशोर निकम यांचा नेहमी मानस असतो. ग्राहकांची फसवणूक होणार नाही. ग्राहकांनी घर खरेदी केल्यानंतर त्यांना आनंद होईल आणि पुढील अनेक वर्ष किशोर निकम हे नाव त्यांचे पाहिजे आणि तेही चांगल्या प्रकारचे असले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत असल्याचे श्री किशोर निकम यांनी सांगितले आहे. त्यामुळेच बांधकाम व्यवसायामध्ये किशोर निकम हे सातपूर परिसरातील अग्रगण्य नाव होय. त्यांच्या अन्नपूर्णा हाईट्स या बिल्डिंगला एकदा भेट द्या, फ्लॅट बघा आणि आवडल्यास फ्लॅट अवश्य बुक करा.
नमस्कार, मी किशोर निकम, के के बिल्डर्स अँड डेव्हलपर्स.
ही माझी साईट चालू आहे राज्य कर्मचारी वसाहतजवळ, गणपती मंदिराच्या बाजूला, अन्नपूर्णा हाईट्स या नावाने. सात मजली आपली इमारत आहे. इथे टू बी एच के आपण काढलेले आहे. एका मजल्यावर दोन, साधारणतः आठशे दहा आणि आठशे चाळीस स्क्वेअर फुटाचे आपलं फ्लॅट आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.